मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज 25 फेब्रुवारीला झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे 7 निर्णय घेण्यात आले. मंत्रिमंडळ बैठकीतील संक्षिप्त निर्णय पुढीलप्रमाणे. पौड, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे लिंक कोर्टऐवजी दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग या न्यायालयाची स्थापना करण्यास मान्यता. ठाणे जनता सहकारी बँकेत सार्वजनिक उपक्रम महामंडळ यांना खाते उघडण्यासाठी परवानगी. 1976 पूर्वीच्या पाटबंधारे प्रकल्पाने बाधित पुनर्वसित गावठाणांमध्ये नागरी सुविधा पुरवण्यासाठी प्रलंबित कामांचा कृती कार्यक्रम राबवण्याचा निर्णय. अशा 332 गावठाणांसाठी 599.75 कोटी रुपयांच्या तरतुदीस मंजुरी. महाराष्ट्र राज्य आधार सामग्री डेटा धोरणास मान्यता. राज्य डेटा प्राधिकरण स्थापन करणार मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली नियामक समिती. बारामती, जिल्हा पुणे येथे नवीन पशुवैद्यक पदवी महाविद्यालय स्थापन करण्यास मंजुरी. यासाठी 564.58 कोटी रुपयांच्या तरतुदीस मंजुरी. परळी, जिल्हा बीड येथे नवीन पशुवैद्यक पदवी महाविद्यालय स्थापन करण्यास मंजुरी. यासाठी 564.58 कोटी रुपयांच्या तरतुदीस मंजुरी. महाराष्ट्र महामार्ग अधिनियम कलम 18(3) 1955मध्ये सुधारणा तसेच महाराष्ट्र महामार्ग अध्यादेश 2025ला मान्यता.